ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव big breaking. Malegaon महापालिकेच्या महापौर, उपमहापौर पदाची निवडणूक संपल्यानंतर मोठी दुर्घटना. महापालिकेची लिफ्ट तुटून आली खाली. ओव्हरलोड झाल्यामुळे वायर तुटल्याने लिफ्ट पाचव्या मजल्यावरून आली खाली. तुटलेली लिफ्ट दुसऱ्या मजल्यावर अडकल्याने अनर्थ टळला. लिफ्टमध्ये होते इस्लाम पार्टीचे आसिफ शेख, समाजवादी पार्टीचे मुश्तकीन डिग्निटी यांच्यासह काही नगरसेवक, पदाधिकारी व पत्रकार. तळमजल्याचे गेट तोडून सर्वांना बाहेर काढण्यात आले. सुदैवाने सर्वांचा वाचला जीव. लिफ्टची आठ जणांची क्षमता असताना त्यात पंधरा ते सोळा जण गेल्यामुळे लिफ्टची केबल तुटल्याने लिफ्ट खाली आली. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. महापालिका प्रशासन, राजकीय नेते, पत्रकार आणि नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे.
संदीप के वजह. हाँ, संदीप भी है ना अंदर. नहीं नहीं नहीं, अरे है ना, है ना, देखो अभी. आगे से कोई भी नजर मार लेगा ना, रुकने का बोल रहे हैं.
नाही म्हणते ना ते.
चुप कर, गुपचूप कर, गुपचूप कर. असे खडे उतरताना.
ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.